हां, बाजीराव इकडे बघा.
या.
डॉक्टर पुढे या.
झेडपी अन्याय
बोलला.
शिवन्या बोंबे आणि
शिवन्या शैलेश बोंबे आणि रोहन विलास बोंबे आणि आणि बागुबाई जाधव.
जाधव. आमदार साहेब, काय सांगाल, आज तुम्ही पिंपरखेड आणि जांबूत परिसरातील बिबट्याच्या हल्ल्यात मृत झालेल्या व्यक्तीच्या कुटुंबियांसाठी शिवसेना पक्षाकडनं मदत देण्यासाठी आला होता. आता यावेळी तुमच्या पक्षाचे नेते असतील, स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी चर्चा केलेली आहे पीडित कुटुंबियाशी, काय भावना व्यक्त कराल?
राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे प्रमुख नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, साहेबांना मी धन्यवाद यासाठी व्यक्त करतो. आता ह्या नगरपंचायतच्या निवडणूक चालल्या होत्या आणि मी मला तातडीने बोलून घेतलं अंबरनाथला आणि मला बोललं की आपण जे मदत जाहीर केली होती त्याचं काय झालं? म्हणजे साहेब, आता निवडणूक असल्यामुळे आपण थांबलो. नाही म्हटले, पहिलं बाजीरावला कॉन्टॅक्ट करा. मग बाजीराव चव्हाण येत आहे, यांच्याशी बोलणं करून दिलं, माझा आमच्या दोघांचा संवाद करून दिला आणि नंतर जुन्नरला आले. जुन्नरला हे कुटुंब पुन्हा भेटायला आलं होतं आणि मग तिथे सुद्धा चर्चा झाली. स्वतः ही सगळी मंडळी आले होते, साहेबांना भेटले, मनसरला भेटले. साहेबांनी एवढ्या गडबडीमध्ये निवडणुकाचा सगळा गोष्टी बाजूला ठेवून ज्या कुटुंबाला आपण शब्द दिला, स्वतः साहेब ह्या घटना घडल्यानंतर त्यांनी आपल्याला कल्पना आहे की चाकणची जी सभा आहे ती सभा करताना खरं तर दौऱ्यामध्ये हा विषय नव्हता, पण त्यांना कळलं की इथं बिबट्याचे तीन मृत्युमुखी ज्या कुटुंबाला जे काही संवेदना, ज्या काही दुःख झाले त्याच्यामध्ये आपण शासन म्हणून सामील व्हायला पाहिजे. आणि स्वतः इथं आले, त्या अंतरावर हेलिकॉप्टर उतरवलं आणि चालत आले. त्यावेळी रस्ता पण नव्हता, आपल्या सर्वांना कल्पना आहे. इथं आले, इथे मांडी घालून बसले. त्या बेचारा ताईच्या आणि या माणसाच्या खरं तर तोंडाला हात लावला आणि त्याने ते दुःख समजून घेतलं. त्यांनी आतमध्ये घर पाहिलंय, पण घराने त्यांना अंतर्मनाला असं वाटलं की ह्या बिचाऱ्यांना राहायला घर सोडून एवढे बिबट्याचे हल्ले आहेत आणि ह्या अशा घरामध्ये मोडकं झालेल्या घरामध्ये. पण हे माणसं सुद्धा प्रामाणिक आणि नंतर सांगितलं साहेबांना जुन्नरला येऊन, हे साहेब माझं घर मी तिकडे बाजूला माझ्याच जागेमध्ये बांधलेलं आहे, बांधलेलं आहे, ते पूर्णत्वाला गेलेलं आहे, आतमध्ये थोडाफार खर्च राहिला आहे, त्याला मला फक्त निधी द्या, आता घराला पैसे नका देऊ. साहेबांनी त्याच्याशी बोलणं केल्यानंतर आमच्या आम्हाला पुन्हा सांगितलं आणि मग त्यांनी म्हटले मग एका कुटुंबाला मदत नका देऊ, मग त्यांनी कुटुंबाला मदत करा. मग त्याच्यामध्ये शिवन्या बोंबे असतील, त्याच्यामध्ये भाऊबाई जाधव असतील आणि त्याच्यानंतर तिसरा आमचा रोहन बोंबे असतील, या तिन्ही कुटुंबाला मग मदत द्यायचा निर्णय साहेबांनी केला आणि तो स्वतःचा शिवसेना पक्षाचा निधी वैयक्तिक त्यांनी काल आमच्याकडे पाठवला, तो सुपूर्द केला.
रोहन.
बाजीराव चव्हाण आमच्या पक्षाचे त्या ठिकाणी साहेबांचं काम पाहतात. आम्ही सगळे मंडळी इथले पदाधिकारी, आंबेगाव शिरूरचे सगळे पदाधिकारी प्रमुख हे या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांनी मिळून आज साहेबांनी आमच्याशी आपण पाहिलं की लाईव्ह त्या ठिकाणी व्हिडिओ कॉल करून त्या कुटुंबाचा पुन्हा सांत्वन केलं आणि या कुटुंबाने सुद्धा सांगितलं की साहेब आमच्यावर जे काय फॉरेस्टने गुन्हे दाखल केले ते गुन्हे आपल्या शेतकऱ्यांचे मागे घेतले पाहिजेत. साहेबांनी ते पण सांगितलं की त्या बाबतीमध्ये आपण निर्णय करू. मी सुद्धा त्यामुळे आग्रही आहे. दुसरी गोष्ट की फॉरेस्ट खात्याने डी एफ ओने वन मंत्रालयाने काही प्रस्ताव पाठवले आहेत त्यांच्या कुटुंबाचे की यांच्या कुटुंबातला कोण ना कोणी एक माणूस तुम्ही नोकरीला त्या ठिकाणी घेतला पाहिजे, असं आमची सुद्धा भावना आहे. त्याचे प्रस्ताव आम्ही लीड करतोय, ते पुढे पाठवतोय. आणि आम्हाला फक्त एकच सांगायचं की रेस्क्यू सेंटर आज ना उद्या आम्ही करतोच आहे पुढच्या काही नव्वद दिवसामध्ये. काल मी हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा तुम्हाला माहिती आहे की मी प्रखरतेने हा लढा लढा लढलेलो आहे. इव्हन मंचरचा रस्ता रोकोमध्ये सुद्धा मी आम्ही सगळी मंडळी एकत्रपणे येऊन हा लढा आपण शेतकऱ्याचा सर्वांनी लढलाय डॉक्टर साहेब. प्रश्न आता असा आहे की आपल्या रेस्क्यू सेंटरशिवाय पर्याय नाही. तोपर्यंत आपण सर्वांनी सावध राहावं. गाव बैठक घेऊन गावच्या काही तरुणांनी याच्यामध्ये पिंजरे कुठल्या स्पॉटला लावले पाहिजे, आजही कुठे हॉटस्पॉट आहे, आजही तुम्हाला कुठे चार चार पाच पाच कळपाने बिबटे पाहायला मिळतात, हे तुम्ही आयडेंटिफाय करून इथल्या सर्व लोकांनी आमच्या फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना मदत केली पाहिजे. आणि फॉरेस्टचे अधिकारी आता सतर्क झालेले आहेत, कोणी आता हलक्यात घेत नाही. त्यांना माहीत झालेले की आता हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी आपल्याला वेदनादायक झालेल्या आहेत. त्यामुळे माझी विनंती आहे की आपण सर्व त्याच्यामध्ये अतिशय जबाबदारी खाली उतरावं. आज साहेबांनी जी मदत दिली, मी नेहमी सांगत असतो, ईशानवाडीची घटना असू द्या किंवा मध्ये मुंबईमध्ये एखादी बिल्डिंग पडलेली असू द्या किंबहुना हे ज्या मोठे मोठे तुम्हाला माहिती आहे की पावसाचे प्रलय आले मध्यंतरी, सातारा वाहून गेली, सांगली वाहून गेलं, कोल्हापूर वाहून गेलं, या सगळ्या ठिकाणी पाय रोवून काम करणारा कोण माणूस असेल ना तर ह्या राज्यामध्ये एकच माणूस आहे, त्याचं नाव आहे एकनाथजी शिंदे साहेब आणि आम्हाला त्यांचा अभिमान आहे.
सांगितल्याप्रमाणे आम्ही आलेलो आहोत आता इथं, ती जी तुम्ही जे बोललात आणि त्याच घरामध्ये उभा राहिलेलो आहोत आणि ती मदत पण घेऊन आलेलो आहे. तर आमदार साहेब बोलतायत, आमदार साहेब बोला.
साहेब शरद सोनवणे बोलतोय साहेब, जय महाराष्ट्र. साहेब विषय असा आहे की ह्या कुटुंबाला आपण ज्याप्रमाणे आपण बोललो होतात त्या पद्धतीची मदत आम्ही घेऊन आलेलो आहे आपल्या आपल्या सर्वांच्या तुमच्या सांगण्यावरून. आणि हे कुटुंब आता भेटले ते आपल्या सर्वांचे तीन कुटुंब आहेत.
तीन कुटुंब आहेत.
एका महिन्यामध्ये तीन बळी गेलेले होते दिवाळीच्या दरम्यान. आपण स्वतः इथं आला होता, तिथं त्या कुटुंबाचं घर पाहिलं, इथं तुम्ही बसला होता मांडी घालून या अंगणामध्ये. आणि ही मंडळी फार संवेदनशील साहेब, ते तुमचे आभार मानतात की दिलेला शब्द आदरणीय शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी जनतेचा अतिशय सहृदय घेऊन मदत पाठवलेली आहे. त्या मदतीबद्दल ते आपले सर्वांचे या ठिकाणी ऋणी आहेत आणि ते मदत घेऊन आम्ही त्यांच्या आता घरापर्यंत आलेलो आहे. हे बॉम्बे पाटील इथं उपस्थित आहेत, ते जाधव आहेत पाठीमागं साहेब, हे सगळे कुटुंबातले.
हा, हे काय विलासजी, बोला बोला काय बोला.
रो रोहनचे वडील आहे मी. नमस्कार साहेब, मी रोहनचे वडील आहे, विलास अर्जुन बोंबे. हो, भेटलेत भेटलेत. हो, आपली भेट झाली होती. आ, तुम्ही
शैलेश.
तुम्हाला तर आम्ही सांगू शकत नाही की की बाबा हे सहन करण्याच्या पलीकडची गोष्ट आहे, कारण तुमच्या समोरच हे सगळं घटना घडली. त्यामुळे आम्ही तुम फार तुमच्या दुःखामध्ये सहभागी आहोत आणि यापुढे अशा घटना होऊ नयेत यासाठी देखील मुख्यमंत्री महोदय आम्ही सगळ्यांनी यावर सर्व गांभीर्याने घेतले आणि शरद सोनवणे आमदार आपले सातत्याने याचा पाठपुरावा करत असतात. या ठिकाणी सगळ्या जे काही बिबट्याचं भय आहे, सुरू आहे, भीती, भयमुक्त वातावरण झालं पाहिजे आणि अशा प्रकारच्या घटना घडता कामा नये यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करतोय.
याबद्दल आभारी आहे साहेब.
आम्ही
दुसरा एक दुसरा एक
हा, धन्यवाद.
शिवण्य साहेब, शिवण्यचे वडील आहे ते शैलेश भु- भुंबे आपले, त्या मुलीचे वडील आहेत.
नमस्कार सर.
त्यांची पण मुलगी, छोटी मुलगी होती ना?
हा, मुलगी होती, बरोबर.
हो, सात वर्षाची.
आई, आई त्याची आई त्या दिवशी भेटली होती.
हा, बरोबर बरोबर.
साहेबांच्या लक्षात आहे सगळं.
तुमच्याही दुःखामध्ये आम्ही कुटुंबियांच्या आम्ही सहभागी आहोत आणि आम्ही शेवट तुमच्या पाठीशी कायम आहोत. ठीक आहे, आता झालेली घटना दुर्दैवी आहे, परत येणार नाही, परंतु असे होऊ नये यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करू.
साहेब,
तुम्हाला नेहमी तुमच्या पाठीशी, कधी कधी काही लागलं तर तुम्ही आम्हाला कधी सांगा.
बाबूभाई जाधव.
आमचे आमदार शरद आहेत, बाजीराव आमचा आहे आणि आमचे पदाधिकारी तिथले शिवसेनेचे आहेत, बिलकुल आपल्या पाठीशी.
सगळ्या
साहेब, धन्यवाद याबद्दल. फक्त आता एक विनंती आहे, काही जी आमचे युवक उभे राहिले होते आमच्यासोबत, ते जे आंदोलन झालं होतं ना, ते फॉरेस्टचे गुन्हे दाखल झालेले, फक्त बस तेवढे ते मागे घ्यावे, एवढी एक विनंती आता.
ते फॉरेस्टचे गुन्हे मागे आपण घेऊ, आपण त्याच्याबद्दल कारवाई गुन्हे मागे घेण्याची.
Okay sir.
ते जाधव.